शुभ सकाळ सर्वांना. चला, आज आपल्या कामाचा आहे छत्तीसावा दिवस. आज छत्तीस दिवस आणि काल सुट्टी होती बरं का कामाला, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ केला नाही. आणि आज काम चालू राहणार आहे. अजून काही मिस्त्री आलेला नाही आहे, तर बघू आता. पण आज काम आहे, आज आजचं काम तर होणार बघा. तर मी आता सकाळ सकाळचं आहे ना, मी पीठ पण मळलं आणि पीठ मळून हे बघा मस्त टोपलंभर रोट्या पण बनवल्यात. हे बघा एवढं राहिले अरे बाकी हे बघा ह्या सगळ्या रोट्या बनवल्या, एक परोठा पण बनवलेला आहे. हे दुसरा चालू आहे परोठा बनवायचा, कारण का माहिती आहे का, रोहनला जायचं आहे कामाला. ऋषीचा पण डबा तयार केलेला आहे मी. भाजी काय मी अजून बनवलेली नाही आहे. चहा आपला लागलेला आहे उकळायला. हे काय चहा उकळून उकळून पर ते कडून गेला हो का लय, कारण रोहन लागलेला आहे आता बाहेर काम, त्याच्यामुळं आज मिस्त्री येणार आहे. लय काम सकाळ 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 सकाळची एवढी कामं असतात का नाही, तेवढ्यातून उरकलं बघा स्वयंपाकाचं. तर आता काय ह्या संग आहे ना, रोट्या तर बनवल्यात, चटणी मिरची का खायचं वाण्या संग लावून काय करा, पण काम लय महत्त्वाचं आहे. खाण्यापिण्यालाच आपण पैसे लावावं तर मग हे कामं राहतील, त्याच्यामुळं चटणी संग सुद्धा छान लागतात रोट्या. तर आजचा तर माझा बेत तेच दिसतोय, छानपैकी चटणी आणि रोटी. आता हे सकाळ सकाळ रोहनचा नाश्ता तयार केलेला आहे मी, दो परोठे आणि चहा. या सगळ्यांनी चहा प्यायला. हे बघा, चला आता हे बघा बाहेरचं पण वातावरण असं झालेलं आहे, कारण आता इकडे दाखवू शकत नाही कारण अंधार पडलाय, ह्याच्यात चार्जिंग नाही आहे. <laughs> चला दाखवल पुढं अजून. हा चला, काम चालू झालेलं आहे बघा आपल्या. बघा मस्त टॉयलेटचं चाललंय काम आता.
<laughs> यो यो ढकना सा इसका
हे टॉयलेट
दे
सीट, टॉयलेटची शीट लावायचं चाललेलं आहे काम.
यो दिया वो भी क्या नहीं यो सब फुहारा था, <laughs> यो सब फुहारा ये ढकने में नु खड़ा कर का और
हे का चाललंय आता ह्याचं पण काम मस्तपैकी.
ये क्या है सर, ये
बाय, कोणती कंपनी आहे बघा, ही कंपनी आहे.
दो बजे फिर वाला कौन है?
देख वो पीछे थोड़ा तो चला बड़ा वो डोगा लग गया, वो डोगा इसमें सेट होगा।
हाँ हाँ उसमें लग हाँ डोगा सा लग गया था इसमें, इसमें सेट होगा वो ना, इसमें खड़ा ना इसमें होगा, खोल कर देख।
हम्म नट सही है।
हाँ
चला अजून दाखवते, सुरुवात झालेली बघा. मस्त कोबा पण झालेला आहे छानपैकी सगळीकडनं.
ये लगा देंगे ना फिर प्लास्टिक के
हे काय
जोरा
जरा यार ये डोगा था
देख बॉल भी है
ये बॉल क्या खातर है भाई?
क्या होया
खेल लिए
<laughs> खेलना कब होगा? <laughs> जब जब लाइट.
काम नहीं
हे बॉल बॉल आहे बघा. हे कसलं बॉल आहे काय माहिती,
ये वर्ण मकाम आ जाएंगे तो थोड़ा ना
काय गडे हे तुम्ही सांगा काय आहे हे?
लाइट बना लाइट इस समय उसकी दरवाजा का कर दे
हे टॉयलेट मध्ये कुठं लागत असतं बरं हे
उल्टे लगा
ड्रिल इसमें ड्रिल लगा
काय माहिती बाबा. आता अजून सुरुवात केलेली लावायची बरं का, बघू आता.
यस झाड़ा आड़ा सेट हो गया नाली सी
हम्म
आड़ा सेट हो गया।
पानी यार इसमें
ये नीचे होती हो कभी इतने ऊंचा पानी क्यों खराब होगा?
आड़ा यार इसमें सारा काड़ा इसका।
आड़े हो उसे।
हम्म ये फवारा कर लगा इसमें पंप से, यो गुब्बारा कर लगा इसमें जरा।
अच्छा यो गुब्बारा सा लगा इसमें।
हम्म।
चला आता दाखवते अजून पुढं. चला मस्त पैकी हे बघा अकरा वाजले तर अकरा वाजताचा मस्त अद्रक टाकून चहा बनवलाय, कारण काल पाऊस झाला इकडे लई. काल परवा दोन दिवस झालं पाऊस व्हायला लागलाय, त्याच्यामुळं अद्रक टाकून चहा बनवलेला आहे. तर या मस्त सगळ्यांनी अद्रकवाला चहा प्यायला. हम्म या मस्तपैकी चहा प्यायला.
बाहेर आहे चालेल. चला चहा देऊन येऊ आपण. या तुम्ही पण अद्रकवाली चहा प्यायला. वो परसों बताओ थी इस बात ने न्यू बोली न्यू न्यू होया है, मगर ठीक हो जाएगा. ले भाई. हम्म हे काय काम चालू आहेत. हे लावायचं हे तर हम्म आणि ते शीट त्या का तिथे ठेवले. आता हे काम चालू आहे बरं का हे. आता ह्याच्यानंतर तुम्हाला इकडे दाखवते काम चालू आहे. स्लेप स्लेप टाकायचं काम चालू आहे रसोईमध्ये, किचन मध्ये. चहा पिले बाई. हे काय चाललंय आता बनवायचं गेट, गेटच्या गेटच्या पुढचं काम चाललेलं आहे बनवायचं काम. दिख है ना भाई साहब? हाय कर दे भाई.
ठीक हो bye bye.
Bye bye. हे काय चाललंय आता काम, हे काय बनवायचं असं.
सामान ला के तेरे शीशे के अंदर कमाए थे।
हा हा अगले महिने में देखो चाललेत काम आता अशीच. इथं पायऱ्या बनवायच्या बघा का, इथं पायऱ्या पायऱ्या बनवायचं काम चाललेलं आहे.
ठीक है, आज इतना लग गया ना।
हा हा हे काय पाणी जायसाठी, हे काय पाणी जायसाठी रस्ता केलेला आहे छानपैकी असं.
पानी का नून दवा नून जाएगा ना।
के हा
पानी पानी का नून दवा नून जाएगा।
हम्म
ये
चालू आहे मस्त काम, छानपैकी काम तर चालू आहेत बरं का. हे का सर्व पाणी म्हणजे तिकडे जाईल.
बाहेर काम चालू आहे बरं का असं. हे का इथं पण असं हे केलं, मेन मेन केलंय मेन. तुम्हाला रसोई दाखवते मी, लाईट लावा लागेल. रसोई म्हणजे किचन. हे बघा हे किचन आहे आपलं आणि किचनचं काम बघा असं झालेलं आहे. स्लॅब हे बघा, हे स्लॅब असं पडलेलं आहे. हे बघा हे तर आपलं शिंक भांडे घासायसाठी, हे भांडे घासायसाठी. आणि हे आपलं हे तर गॅस ठेवायला खाली शेगडी ठेवायचं. हे बघा हे असं केलेलं आहे. आता हे तर एक राहिले अजून स्लॅब टाकायचं. हे स्लॅब टाकणारे जर हे सुकलं ना, हे सुकलं का नाही मग इथं एक स्लॅब अजून येणार असं पूर्णपणे. बघा आता उद्या अजून ह्याच्यात प्लास्टर पण होणार आहे बरं का. हे बघा आता वल्लय हे. बघा कसं वाटलं. खाली आपलं सिलेंडर, पिठाचे डबे वगैरे ठेवायसाठी पण छान होईल. आणि हे झालंय बघा असं. हे झालं आपलं किचन. बघू आता पुढं पुढं काय काय होतंय, कसं कसं होतंय दाखवल तुम्हाला. आता बाहेर ते पायऱ्या बनवायचं चाललंय तिथं. हे तर राहिलंच, हे पण राहिले वर जिन्ना ते, हे पण राहिलेलं आहे आपला ब्रिज. आत्ताच काय नाही होणार, होईल परत. बघा
चालू
और है।
बघा
ना फिर हमने तुम्हारे छोड़े दिखाना।
हम्म छोरी माँ कड्डवाड़ा उतरे।
असं पाणी जाईल बघा ते. हे काय काम चाललंय?
मनुष्य
ऐका गप्पा गप्पा चालल्यात हरियाणामध्ये.
रामकृष्ण की माँ पे हाँ ओ पोत जमाई के कह रहा तो मैं ठीक कह रहा था, मैं तो ठीक होऊंगा सुन ले सुन ले मगर
आराम तगड़ी मेरी तो बस थी भाई। ये तो उसके पहुंची
हाँ
वो तो उसका छोटा छोरा कप्तान वो भी पूरा।
कप्तान लंबा ठाटा था उनका बालक भी थे कप्तान के। नहीं वो लींड लींड का लेनू बस हल्का नहीं वो लींडा तो हल्का था ना वहाँ के
मर गया फिर उसे।
तकरीबन सारे मले बोला मरा मर गया बेचारा देख के ये तो खोल आती उड़ा पट्टी नहीं ले रही है ये।
या कुर्सी तो कोई ना।
पट्टी मिळाली.
पेड़ पर है।
अच्छा जंगल में फिर सवार जो बता भाई।
चाललंय काय काम चाललंय? मस्त पैकी आपल्या पायऱ्या लागल्यात बनायला.
पंचवन
<laughs> बायका.
पट्टी की ना पट्टी नहीं।
ये कट्टी है के वो कट्टी है।
हाँ वो तो ट्रैक्टर तो काटी है बताया आपने वो काटी है ग्राइंडर ले काटी बता।
कट्टी तो सदा क्या है कट्टी हो।
तेरे क्या झूठ बोला ऐसा सिला भी अड़ा गए।
और झूठ बोल
शिला के वो नाही.
काम झूठ बोलने का।
देख भाई करने वाले काट देगा काटी है।
अरे ये पूरा बैठ के जोर पे चलो जी उड़ी सरकार में बोला रहा है।
दिन में से है भरी है।
हाँ, अंडा पानी जोड़ा है न तू सकाऊंगा।
कोण बाई शिळा का?
मतलब क्या बैठा तू जा एक रुपया डरता बैठा हूँ, बीरबल निकाल।
हाँ.
जी भी इतने वक्त तो उठा है तड़के है ना जी बाबा से उठे।
कळतंय का तुम्हाला काय बोलतात ते? नसेल कळत. हरियाणा भाषा आहे ही, हरियाणा भाषा.
आप घेरा करो और मंड्या रहा है।
ये हमारा विचार है।
हाँ?
चला आता मस्त पायऱ्या व्हायला लागल्यात आपल्या.
हम्म.
ओ भाई बताऊं जरा बात है इस गोबर गोबर है।
ये लगा दे डेली दे अपनी।
वो नहीं है वो बाकरा नाम तो ध्यान नहीं बस छान बंद हुआ था उधर बाकरा में जी छोरी उड़ो बाहर रखी बापड़ो दे ना संडा बाहर की छोरी जिसकी उधर छान बंद हुआ था बाकरा और मुझ बाकरा रहा था बरस को देर पाछे में छाड़ छोटी उठती ना तना जमन उड़ रहा था घणी दिन में घर तो मैं बोला मन और मैं सन ना रखा ना हाँ ये ना करी मन बस दे रहती है दे रहती है।
चला दाखवते अजून पुढं. शुभरात्री सर्वांना. चला आता मस्त आपण भाजी बनवायला लागलेलो आहे. कशाची? हम्म.
पालक आणि आलू, आलू पालक बनवते मस्त रात्रीच्या भाजीमध्ये. र सकाळी तुम्हाला बघितलं टोपलभर रोट्या बनवल्या होत्या, पोरं घेऊन गेलं नाही रोहन, कारण उशीर झालता त्याला. तर आता हे काय मस्त आलू पालकची सब्जी, रोट्या, हा कांदा, हिरवी मिरची, लसूण चिरून ठेवलेला आहे. हे तर टमाटर पण चिरून ठेवलेलं आहे. आणि चला आता तेल पण आपलं मस्त गरम झालेलं आहे. जिरं टाकते आता. आता टाकते हिरवी मिरची, कांदा आणि लसूण. मस्त पैकी छानपैकी ठोक लावलाय बरं का आता मस्त. कांदा, हिरवी मिरची, लसूण, जिरं. चला का हळदी, लसण, हळदी, लाल तिखट, टमाटर आणि नमक टाकून घेतलेलं आहे बरं का मी. आता मस्त आपल्याला बनवायची आलू आणि पालक. तर आता हे व्हायला लागले छान. आता मी घेते टाकून आलू पालक. हा करते आता स्वयंपाक. चला हे बघा मस्त आता पालकची भाजी टाकली शिजायला, आलू आणि पालक. हम्म तर चला आता होऊ दे ह्याला, भेटू आपण आता जेवताना. कसे वाटते तुम्हाला याला एक व्हिडिओ येईल जेवताना, मिनी व्हिडिओ. हा आता लय थकल्यागत संध्याकाळपर्यंत पार थकून जाते रात्रीपर्यंत, कारण आज काम चालू होतं ना दिवसभर. छोटे मोठे काय काय कामं राहिले ते घेतली करून. तर चला आता आपली भाजी झाल्यावर मस्त मिनी व्हिडिओ एक छोटासा एक मिनिटाचा आपला येईल जेवतानीचा. हम्म तर चला आजपर्यंतचा आतापर्यंतच दिवसभराचा अपडेट तुम्हाला दाखवलेला आहे. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा, हम्म घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा. दाखवलं दिवसभराचं थोडं थोडंसं काम है ना, त्याच्यामुळे ना आता काय नाही अपलोड पण करायचं आहे, कारण टाइम लय झालेला आहे. मला वाटतंय काय माहिती नाही किती वाजलेत, पाचच्या वरतीच गेलाय टायमिंग. तर चला भेटू आपण पुढं परत. हा घ्या सगळ्यांनी काळजी. Good night.